आप देख रहे हैं K one news Maharashtra Jintur. जिंतूरचेग्रामीण रुग्णालय व ट्रामा केअर सेंटर मधील गैरसुविधाबाबत डॉक्टर कांचन वानरे, उपसंचालक आरोग्य मंडळ औरंगाबाद यांची भेट. जिंतूर शहरातील ग्रामीण रुग्णालयात व ट्रामा केअर सेंटर बाबत नागरिकांच्या अनेक तक्रारी आहेत. या दवाखान्यात रुग्णांना शासनाच्या सुविधा दिल्या जात नाही. रुग्णांच्या नातेवाईक यांना उद्धटपणे वर्तन दिल्या जात. दाखव दवाखान्यातील कर्मचारी हे बाहेरगावी राहतात व येणे जाणे करत असल्याने वेळेस बंधन त्यांच्यावर नाही. गंभीर व सध्या रुग्णांना काही झाल्यास किंवा घटना घडल्यास त्याला प्रथम उपचार करून सरळ सामान्य रुग्णालय परभणी येथे पाठविले जाते. मग नागरिकांचे म्हणणे आहे की ट्रामा केअर सेंटर चालू करून रुग्णांना काय फायदा? तसेच या दवाखान्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्या आहे. ऑपरेशन सिझरिंगसाठी सर्जन नाही, भूलतज्ञ डॉक्टर नाही. काही दिवसापूर्वी चक्क दवाखान्यात एक विषारी साप आढळून आल्याने रुग्ण व स्टाफला बाहेर पडावे लागले. इमारत गळती चालू आहे. अशा अनेक समस्यामुळे जिंतूरचे ग्रामीण रुग्णालय व ट्रामा केअर सेंटर चर्चेचा विषय ठरला होता. या सर्व प्रकाराची प्रशासनाने दखल घेऊन आज दिनांक आठ ऑगस्ट रोजी औरंगाबादचे उपसंचालक श्रीमती कांचन वानरे यांची अचानक भेट देऊन पाहणी केली व आपण या सर्व बाबींचा अहवाल तयार करून वरिष्ठांना कळविले जाईल असा विश्वास उपस्थित पत्रकारांना दिला. यावेळी doctor Chandge, doctor Boradkar, doctor Jadhav, nurse staff उपस्थित होते. K one news Maharashtra, बाबा राज के साथ जिंतूर.
सुद्धा असू शकतात. आणि इथले जे इन्चार्ज आहेत ते गायनेकोलॉजिस्ट असल्यामुळे ते ते करतात. तर पाच प्रमाण आहे पंचेचाळीसला आणि आमचा जो एक अंदाज असतो किंवा एक आमची आकडेवारी असते त्यानुसार मला असं वाटतं की ती एक बरोबर प्रपोर्शन आहे ते. म्हणजे आपल्याकडे शंभर डिलिव्हरी असतात तर त्याच्यापैकी दहा ते वीस डिलिव्हरी या सिझरने होतात नॉर्मली. तर ते प्रपोर्शन मला बरोबर वाटलं. दुसरं म्हणजे लोकप्रतिनिधींनी जे म्हटलं की इथनं बरेचसे पे पेशंट बाहेर रिफर होतात, तर त्याबद्दल मी आता आमची मिटिंग होते तर आम्ही प्रिस आम्ही तो आढावा घेतो, रेफरल ऑडिट. दुसरं म्हणजे बाहेरून औषधं लिहून द्यायला जातात, याला आम्ही प्रिस्क्रिप्शन ऑडिट म्हणतो, ते सुद्धा आम्ही घेऊ. डायलिसिस सेंटर अतिशय सुंदर प्रकारे तयार करण्यात आलेलं आहे, पण ती ते आत्ता जस्ट जुलैमध्ये चालू झाल्यामुळे रुग्णांची संख्या कमी आहे, ती वाढवण्याचा आपण प्रयत्न करू. तसेच आम्ही मेघना दिदींसोबत पण आमची चर्चा झाली काल त्यांच्या पी एनसोबत, तर त्यांचं म्हणणं असं होतं की ग्रामीण रुग्णालय हे जुनं आहे, तर तिथे जर तुम्हाला काही असं असेल की त्याला नवीन करायचं किंवा रिपेअरिंग करायचं तर त्याचे प्रस्ताव आता आम्ही डिस्कस करून मागवून घेतो, जेणेकरून आपण या रुग्णालयाचा पालट करू शकतो. म्हणजे नवीन, कारण की आता बरेचसे रुग्णालय नवीन बांधले जातात, ते खूप अतिशय सुविधा असतात त्याच्यामध्ये. बिल्डिंग जुनी आहे ही, तर त्याच बिल्डिंगमध्ये आपण काय करू शकू ते आपण बघूयात. त्याच्यानंतर दुसरा तुमचा प्रश्न कुठला होता अजून?
उप उपरुग्णालय हे नाही नाही.
हां, आपल्याला इथे एक ट्रॉमा केअर युनिट आहे, तर तिथे ऑर्थोपेडिक सर्जन नाही आहे. तर आम्ही तुम्हाला सुद्धा आम्ही आवाहन करतो की तुमच्या ओळखीचे जर कोणी ऑर्थोपेडिक सर्जन असतील तर आम्हाला सांगा, आम्ही त्यांना इमिजिएट इमिजिएटली आठ दिवसामध्ये ऑर्डर देऊ.
ठीक
आम्हाला भुलीचे डॉक्टर लागतात इथे I C यूमध्ये सुद्धा आणि ट्रॉमा केअर सेंटरसाठी आम्हाला ऑर्थोपेडिक सर्जन आम्हाला लागतात. ते ऑन कॉल बेसिसवर आले तरी चालतील किंवा अनेस्थेटिस्ट पण ऑन कॉल बेसिसवर आले तरी आम्हाला चालतील. सोनोग्राफी मशीनचा एक मोठा प्रश्न मला इथे आढळला. तर सोनोग्राफीच्या मशीनसाठी आपण ऑन कॉल रेडिओलॉजिस्ट घेऊयात, त्याची कार्यवाही मी लगेच सुरू करते.
ठीक
ठीक आहे. आणि आपण असं बघूया की हे रुग्णालय चांगलं चांगलं कसं चालेल, कारण की तुमचा जो तालुका आहे तो खूप मोठा आहे. त्या मनाने मला सुद्धा असं आढळलं की जी बाळंतपणांची संख्या आहे ती कमी वाटते. मग ते रेफर केल्या जातात का की इथे समजा जेव्हा ए एन सी चेकअप होतात किंवा टी एच ओ आपल्यासोबत बसलेले आहेत तर त्यांचे जे मेडिकल ऑफिसर आहेत तर ते इथे रेफर करत नाहीत का, कारण की पुढचं रेफरल सेंटर हेच आहे.
हो.
तर आपण तो सगळा आढावा आता घेतोय आणि त्याच्याबद्दल मी तुम्हाला सविस्तर जेव्हा मी पुढच्या मीटिंगमध्ये येईल तर आपल्याला बरेचसे बदल घडलेले दिसतील. ठीक आहे, एवढी मी ग्वाही देते, कारण की आम्हाला एकदम म्हणजे करायचंच आहे इथे चांगलं सगळं, आपल्याला सुधारणा करायच्या ज्या पण असतील.
ठीक हो.
फक्त एक मला थोडा प्रॉब्लेम वाटला इथे की जे मेडिकल ऑफिसर आहेत ते सगळे टेम्पररी आहेत, तदर्थ फक्त मेडिकल सुप्रिटेंडंट हे परमनंट आहे. तर आम्ही सुद्धा वरच्या लेवलला बोलून जर आम्हाला परमनंट डॉक्टर मिळाले तर ते खूप बरं होईल, तर त्याबद्दल आम्ही वर चर्चा करू.
आपल्या इथं किती आतापर्यंत कोणत्या कोणत्या जागेवर आपले डॉक्टर घेण्यात त्यांचे काय डिग्री वगैरे आहेत का?
बघा, जेव्हा एक ग्रामीण रुग्णालय असतं तर तिथे आपल्याला असं अपेक्षित असतं की जो इन्चार्ज असतो मेडिकल सुप्रिटेंडंट, जो टीमचा कॅप्टन असतो तो पी जी असतोच. ओके, तो त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला एक गायनेकोलॉजिस्ट म्हणजे स्त्रीरोगतज्ञ, एक भुलीचा डॉक्टर आणि एक बालरोगतज्ञ इत इतके एकदम जरुरी असतात. आणि इथे ट्रॉमा केअर सेंटर असल्यामुळे आपल्याला ऑर्थोपेडिक सर्जन आणि भूलतज्ञ तर आपल्याला हाच वापरता येईल. तर अशी ती पूर्ण टीम असते जी आपल्याला तयार करावी लागते आणि ती आपण करूया. ठीक आहे. बालरोग तज्ज्ञ पण इथे खूप गरजेचं आहे. एवढं मोठं गाव आहे तर बालरोग तज्ज्ञ आम्हाला लागतो.
बरोबर.
Thank you.